मलकापूर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित मलकापूर, तालुका जिल्हा सातारा या संस्थेचा वास्तुस्थलांतर उद्घाटन व सत्कार समारंभ कार्यक्रम, त्याचबरोबर कराड तालुका अंगणवाडी सेविकेंची सहकारी पतसंस्था मर्यादित कराड, जिल्हा सातारा याही संस्थेचा स्थलांतर कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होत आहे. संस्थेची स्थापना 2025/8/1988 असून संस्था 2022 साली 6/12/2022 साली मी या संस्थेचा चेअरमन झालो. त्या संस्था माझ्या ताब्यात आल्यानंतर त्या संस्थेच्या डिपॉझिट 40 लाख होत्या. 2031 मार्च 2024 रोजी 23 आणि 24 रोजी या 2 कोटी 75 लाख झाल्या आणि आज 31 जानेवारीला आज रोजी संस्थेच्या डिपॉझिट आहेत 4 कोटी 8 लाख 48 हजार. गुंतवणूक आहे 1 कोटी 59 लाख. संस्थेची कर्ज आहेत 3 कोटी 45 लाख. संस्थेचं खेळतं भांडवल आहे 5 कोटी 54 लाख आणि संस्थेला निव्वळ नफा आज रोजी दिसतोय 5 लाख. संस्थेची सभासद संख्या आहे 843. एकंदरीत संस्थेची घोडदौड मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्याचं सहकार्य सर्व संचालक मंडळ, सभासद, हितचिंतक या सर्वांचं आहे. सर्व कर्मचारी यांचे मोठं सहकार्य आहे. खऱ्या अर्थानं आज ह्या ठिकाणी स्थलांतराचा कार्यक्रम आणि सत्काराचा कार्यक्रम, त्याचबरोबर आज या ठिकाणी 2025 हे साल आंतरराष्ट्रीय सहकारी परिषद असं शासनानं घोषित केलेलं आहे. सर्व देशभर आंतरराष्ट्रीय सर्व जगामध्ये सहकार हा साजरा केला जातो. सहकार परिषद साजरी केली जाते. आंतरराष्ट्रीय सहकार परिषद ही आज 9 फेब्रुवारी 2025 रोजी शिर्डी येथे संपन्न होणार आहे. सर्व राज्यातल्या पतसंस्था, देशातल्या सर्व पतसंस्थांचे पदाधिकारी आणि देशातले काही संस्थांचं काही देशातले प्रतिनिधीसुद्धा या अधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत. आणि त्या अधिवेशनाचं आज रोजी आम्ही संस्थेच्या वतीनं, राज्य फेडरेशनच्या वतीने, जिल्हा पतसंस्था फेडरेशनच्या वतीने आणि इतर सर्व असोसिएशनच्या वतीनं आज या ठिकाणी कराड आणि पाटण तालुक्यातील सहकार संस्थेच्या वतीनं आम्ही पतसंस्था नियोजन बैठकसुद्धा आज या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्याचबरोबर आमच्या या संस्थेमध्ये लेखापरीक्षा आहे. मी सुद्धा लेखापरीक्षासुद्धा काम करत असतो. संघटनेवर पदाधिकारी म्हणून काम करत आहे, विभागीय अध्यक्ष म्हणून काम करत आहे. त्याचबरोबर आमच्या राज्याची Auditor Council and Welfare Association he कोरोना काळात स्थापन झाली. त्यामध्ये पहिलं अधिवेशन कराड येथे झालं, दुसरं अधिवेशन नगर येथे झालं आणि तिसरं अधिवेशन हे आमचं लेखाप्रश्न राज्यस्तरीय अधिवेशन हे शिर्डी येथे महाकुंभ मेळावा शिर्डी येथे संपन्न होणार आहे. त्यासाठी सातारा, सांगली, कोल्हापूर ह्या विभागातल्या 3 जिल्ह्यांची नियोजित बैठक आज ह्या ठिकाणी शुक्रवार दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी तीही संपन्न इथं होत आहे. असा संयुक्त कार्यक्रम या ठिकाणी आज संपन्न होत आहे. खऱ्या अर्थानं सहकारची दिंडीसुद्धा आज इथं प्रस्थापित होणार आहे. उद्या इथून प्रस्थापित परत सातारला होणार आहे. तर ह्या दिंडीचं सुद्धा स्वागत सहकार खातं सर्व संस्था सहकारी संस्थांच्या वतीनं मोठ्या प्रमाणात स्वागत केलं जाणार आहे. खऱ्या अर्थानं सहकारी चळवळ या विविध संस्थांच्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून वाढीस निघालेली आहे. आज बदलत्या युगामध्ये संगणक युग आहे, त्यानुसार सर्व देशामध्ये, कारण नुकत्याच केंद्र शासनानं अमित शहाच्या कारकिर्दीमध्ये विविध विकास सोसायटींना स्वतःचं सॉफ्टवेअर आणि संगणक अशा स्वरूपाच्या सर्व देशामधील एकच पद्धत, अकाउंटिंगची एकच पद्धत अशा पद्धतीचं सॉफ्टवेअर दिलेलं आहे आणि त्याचं कामकाजसुद्धा चालू झालं आहे. त्याबरोबर आम्हाला 24-25 ट्रेनिंग बेसिसवर ऑडिट सुरू केलेलं आहे आणि 24-25मध्ये प्रत्यक्ष ऑडिट आम्हाला ऑनलाईन ई ऑडिट करायचं आहे. म्हणजे एकंदरीत बदलत्या युगामध्ये सहकार हा मोठ्या प्रमाणात निघालेला आहे. या संस्थेचे कराड तालुक्याचे भाग्यविधाते आणि माजी सहकार मंत्री माननीय बाळासाहेब पाटील यांनी सहकारामध्ये बऱ्याच सहकार मंत्री असताना मोठ्या प्रमाणात निर्णय घेतले. आज त्याचीसुद्धा अंमलबजावणी या ठिकाणी झालेली आहे. त्याचबरोबर आत्ता नुकतेच झालेले पालकमंत्री, मदत व पुनर्वसन मंत्री तथा पालकमंत्री बुलढाणा जिल्हा माननीय मकरंद जाधव पाटील आबा हे सुद्धा संस्थेला प्रत्यक्ष विजिट देऊन संस्थेला आशीर्वाद देणार आहेत. त्याचबरोबर नुकतेच राज्यसभेचे सदस्य भारत सरकार माननीय नितीन पाटील काका, जिल्हा बँकेचे अध्यक्ष हे सुद्धा संस्थेला आशीर्वाद देणार आहेत, मार्गदर्शन करणार आहेत आणि त्यांचंसुद्धा मोलाचं मार्गदर्शन संस्थेला लाभणार आहे. त्यानंतर माजी आमदार आनंदराव पाटील नाना असे विविध मान्यवर, सातारा जिल्हा सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अविनाश कदम, विनोद कुलकर्णी, राज्य फेडरेशनचे संचालक डॉक्टर रवींद्र भोसले, त्यानंतर आमच्या असोसिएशनचे राज्याचे अध्यक्ष रामदास शिर्के असे विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहून आम्हाला जे मोलाचं मार्गदर्शन केलं किंवा करत आहेत त्यांचा आम्ही सदैव ऋणी राहील.
यानंतर ही संस्था मोठ्या नावारूपाला, जिल्हा कार्यक्षेत्र आहे, राज्यामध्ये एक नंबर संस्था कशी होईल या पद्धतीने आम्ही सर्व संचालक मंडळ, व्हाईस चेअरमन प्रकाश पिसाळ आणि सर्व उमेश मोहिते, इतर सर्व मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संस्था मोठ्या प्रमाणात नेण्याचं उद्दिष्ट ठरवलेलं आहे. एवढंच सांगून दोन शब्द थांबवतो. जय हिंद.
पण सर्वसामान्यांची पत निर्माण करण्यासाठी मलकापूर नागरी सहकारी पतसंस्थेची निर्मिती केली. आदरणीय आमचे चेअरमन संपतराव शिंदे, आमचे सर्व संचालक मंडळ, ऑडिटर वर्ग यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही संस्था चालवत आहोत. सामान्यातल्या सामान्याला पत निर्माण करून तो आर्थिकदृष्ट्या सक्षम कसा होईल यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करत आहोत.